ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मराठा व ओबीसी आरक्षणाबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यात मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी लढा उभारला. त्यानंतर ओबीसीतून आरक्षण मिळू नये यासाठी ओबीसी नेते लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांनी उपोषण केले. त्यानंतर राज्य सरकारने यावर तोडगा काढण्यासाठी आता प्रयत्न सुरू केलेले आहेत. याच नंतर आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा ओबीसी आरक्षणाबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
लक्ष्मण हाकेंनी आंदोलन मागे घेतल्यानंतर आता विरोधकांकडून टीका केली जाते. सुप्रिया सुळे म्हणताय की सरकारचे, सुप्रिया सुळे म्हणतायत की सरकार ओबीसी आणि मराठा दोघं समाजांना फसवण्याचं काम करते असं सुप्रिया सुळे म्हणतायत.
बघा, काल बैठक झाली, त्या बैठकीमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री होते, इतर मंत्री होते, भुजबळ साहेब होते, सर्वजण होते आणि त्यामध्ये चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली ओबीसी समाजाच्या नेत्यांच्या बरोबर. आणि मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसीवर अन्याय होणार नाही ही सरकारची भूमिका पहिल्या दिवसापासून आहे. आणि त्याप्रमाणे काही विषय काल सुटले, काही विषय जे आहेत ते सर्वपक्षीय बैठक होईल पहिल्या आठवड्यामध्ये विधानसभेच्या अधिवेशनात आणि मार्ग निघेल. दोन्ही समाजाला, दोन्ही समाजामध्ये कुठेही महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण होऊ नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आणि सर्व गुन्ह्यागोविंदाने या ठिकाणी सर्वांनाच न्याय मिळावा अशी भूमिका सरकारची आहे. त्यामुळे सरकार सकारात्मक आहे आणि याच्यातून चांगला निर्णय होईल.
काहीही झालं तरी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण देण्यात यावे अशी ठाम मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी घेतली आहे. तर ओबीसी नेते लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांनी ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्यास विरोध केला आहे. त्यामुळे राज्य सरकारसमोर पेच निर्माण झाला असतानाच या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.